नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. ग्राम स्वच्छता अभियानात केसलवाडा पवार ग्रामपंचायतने पटकाविला जिल्ह्यात अव्वल स्थान. सामाजिक कार्यकर्ता रामेश्वर बिसेन यांचे प्रयत्न सार्थकी. ग्रामस्थ गाव विकासाची जबाबदारी स्थानिक स्वराज्य संस्थांतील लोकप्रतिनिधींवर सोपवून मोकळे होतात. लोकप्रतिनिधींनी गावकऱ्यांनी टाकलेला विश्वास. केसलवाडा पवार येथे सामाजिक कार्यकर्ता रामेश्वर बिसेन यांच्या मार्गदर्शनात निर्वाचित सरपंच रोमिला बिसेन व सहकारी ग्रामपंचायत कमिटीने सार्थ ठरवून 2 वर्षातच केसलवाडा पवार ग्रामपंचायती संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धेत आर्थिक वर्ष 2023-24चा जिल्हास्तरीय प्रथम क्रमांक संपादन केला आहे. पुरस्कार स्वरूप 6 लक्ष रुपयांचे पारितोषिक प्रजासत्ताक दिनी पालकमंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते, जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन, मुख्य कार्यकारी अधिकारी समीर कुर्तकोटी यांच्या प्रमुख उपस्थितीत सरपंच रोमिला बिसेन तथा ग्रामसेवक अर्थातच ग्रामपंचायत अधिकारी MS Landge स्वीकारणार आहेत. सामाजिक कार्यकर्ता रामेश्वर बिसेन यांच्या पुढाकाराने केलेल्या विकास कामामुळे जिल्ह्यात केसलवाडा पवार ग्रामपंचायतीचा नाव लौकिक झाला आहे. कोका वन्यजीव अभयारण्याचे बफर झोनमध्ये वसलेल्या वनव्याप्त अविकसित गाव केसलवाडा पवारची लोकसंख्या 1086, कुटुंब संख्या 279, दारिद्र्य रेषेखालील कुटुंब संख्या 200, अनुसूचित जाती 378, अनुसूचित जमाती 175, इतर मागास वर्गाची लोकसंख्या 533 आहे. गावात सर्व जाती धर्माचे लोक वास्तव्यास असून डिसेंबर 2022 मध्ये ग्रामपंचायतीची सार्वत्रिक निवडणूक पार पडली. त्यात सामाजिक कार्यकर्ता रामेश्वर बिसेन यांची पॅनल बहुमताने निवडून आली. जनतेतून सरपंचपदी पत्नी रोमिला बिसेन व सदस्यपदी ते स्वतः निवडून आले. जनतेने आपणास निवडून दिल्याने गावाचा कायापालट करण्याचा चंग त्यांनी बांधला असून ते बांधकाम व्यावसायिक असल्यामुळे त्यांचा अधिकारी वर्गाशी निकटचा संबंध आहे. 10 जानेवारी 2023 रोजी ग्रामपंचायतीचा कार्यभार सांभाळताच सरपंच रोमिला बिसेन, ग्रामसेवक MM Landge, उपसरपंच अनिल नंदेश्वर, ग्रामपंचायत सदस्य रामेश्वर बिसेन, अमित खेडीकर, सदस्य छन्नू रहांगडाले, वंदना नंदेश्वर, कविता वलके, अंजिरा नान्ने व गावकऱ्यांच्या सहकार्याने गाव विकासाचा आराखडा तयार करण्यात आला व लोकसहभागातून विकास कामे करण्यात सहकार्य करण्याचे ठरविण्यात आले. भूगर्भातील पाण्याचा उपसा केल्याने भूगर्भातील पाण्याची पातळी सातत्याने खोलवर जात असल्यामुळे गावातील कुटुंबाकडून उपयोगात आलेले निरुपयोगी पाणी तथा सांडपाणी जमिनीत मुरवून पाण्याच्या पातळीवर वाढ करण्याकरिता सर्वप्रथम गावातील प्रत्येक कुटुंबात शोषखड्डे तयार करण्यात आले.
गावातील सांडपाण्याची सोय योग्य रीतीने व्हावी याकरिता बंदिस्त गटारे, पर्यावरण संरक्षणार्थ गाव आणि गावातून जाणारे रस्ते, स्मशानभूमी, सार्वजनिक व शासकीय जागेत वृक्ष लागवड, सिंचन सुविधेसाठी बंधारे बांधकाम, कचरा संकलनासाठी सर्वच कुटुंबांना कचरा पेट्या, कचरा संकलनासाठी घंटागाडी, गावकऱ्यांना शुद्ध व स्वच्छ पाणी पुरवठा व्हावा याकरिता नळ पाणी पुरवठा योजना क्रियान्वित केली. तसेच सुसज्ज स्मशानभूमीची निर्मिती केली. याशिवाय गावातील पाणी स्रोतांची स्वच्छता राखणे, साथीचे आजार टाळण्यासाठी धूर फवारणी, गावकऱ्यांची आवागमनाची सोय व्हावी याकरिता सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, गावात येणाऱ्या रस्त्यांवर प्रवेशद्वार निर्मिती, गावातील शासकीय इमारतींची रंगरंगोटी, युवकांना व्यायामशाळेची सवय लागावी याकरिता सुसज्ज व्यायामशाळा इत्यादी सोयी उपलब्ध करून संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान तथा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम प्रभाग स्पर्धेत सहभाग घेतला. प्रभागातून प्रथम बक्षीस संपादन करून 60,000 रुपयाचे पारितोषिकही पटकाविले तथा जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी केसलवाडा पवार हे गाव पात्र ठरले. 30 डिसेंबर 2024 रोजी जिल्हास्तरीय चमूकडून केसलवाडा पवारची भंडारा जिल्हा परिषदेच्या पाणी व स्वच्छता उपमुख्य कार्यकारी अधिकारी चव्हाण, ग्रामपंचायतचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी उमेश नंदागवळी, महिला व बाल कल्याण विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी जोले, शिक्षणाधिकारी प्राथमिक रवींद्र सोनटक्के, आरोग्य विभागाचे माध्यम अधिकारी बनकर, समाज कल्याण विभागाचे खोब्रागडे, पाणी व स्वच्छता मिशनचे गजापुरे या चमूकडून केसलवाडा पवारसह स्पर्धेतील इतरही गावांची तपासणी करण्यात येऊन 22 जानेवारी रोजी संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धेचा निकाल घोषित करण्यात आला. त्यात केसलवाडा पवार ग्रामपंचायत प्रथम पुरस्काराची मानकरी ठरली आहे. या ग्रामपंचायतीला पुरस्कार स्वरूप 6 लक्ष रुपयांचे पारितोषिक प्रजासत्ताक दिनी पालकमंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते, जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन, मुख्य कार्यकारी अधिकारी समीर कुर्तकोटी, उपवनरक्षक राहुल गवई आणि मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत सरपंच रोमिला रामेश्वर बिसेन व ग्रामसेवक अर्थातच ग्रामपंचायत अधिकारी एम. एम. लांडगे पारितोषिक स्वीकारणार आहेत. ग्रामपंचायत केसलवाडा पवारला जिल्हास्तरीय पुरस्कार मिळवण्याकरिता सामाजिक कार्यकर्ता रामेश्वर बिसेन यांचे विनंतीवरून तत्कालीन गटविकास अधिकारी शेखर जाधव, अरुण गिरेपुंजे, विद्यमान गटविकास अधिकारी नेताजी धारगावे, माजी सभापती प्रणाली सार्वे, माजी उपसभापती गिरीश बावनकुळे, विद्यमान सभापती अश्विनी मोहतुरे, उपसभापती सुनील बांते, तत्कालीन विस्तार अधिकारी प्रमोद हुमने, विस्तार अधिकारी लांजेवार, के. डी. टेंबरे, आरोग्य विस्तार अधिकारी थाटकर, गटशिक्षणाधिकारी सुभाष बावनकुळे, गट संसाधन केंद्र पाणी व स्वच्छतेचे समूह समन्वयक प्रशांत मेश्राम, सामाजिक कार्यकर्ता कैलास भगत यांच्या मार्गदर्शनामुळे सरपंच रोमिला बिसेन, उपसरपंच अनिल नंदेश्वर, ग्रामपंचायत सदस्य रामेश्वर बिसेन, अमित खेडीकर, सदस्या छन्नू रहांगडाले, कविता वलके, वंदना नंदेश्वर, अंजिरा नान्ने, ग्रामपंचायत अधिकारी MM लांडगे, पोलीस पाटील अर्चना वंजारी, गावातील सर्व लोकसेवक, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा स्वयंसेविका, गावातील विविध समित्यांचे पदाधिकारी, स्वयंसहायता महिला व पुरुष बचत गट, विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था पदाधिकारी व संचालक यांनी लोकसहभागातून ग्रामपंचायतीला सहकार्य केल्यानेच जिल्हा स्तरावर पुरस्कार प्राप्त करता आला. महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना 50% ग्रामपंचायत स्तर अंतर्गत विविध मंजूर प्रधान कामे करून आर्थिक वर्ष 2023-24 मध्ये सर्वप्रथम मजुरांना काम उपलब्ध करणारी केसलवाडा पवार तालुक्यात पहिली ग्रामपंचायत ठरली होती. सामाजिक कार्यकर्ता रामेश्वर बिसेन यांच्या संकल्पनेतून गावात अनेक विकास कामे करण्यात आली. विकास कामांच्या निरीक्षणासाठी तत्कालीन जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर, मुख्य कार्यकारी अधिकारी समीर कुर्तकोटी, तत्कालीन जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी, उपवनरक्षक राहुल गवई, न्यू नागझिरा व्याघ्र प्रकल्पाचे सहाय्यक वनरक्षक पवन जेफ, लघु पाटबंधारे कार्यकारी अभियंता कापगते, जिल्हा क्रीडा अधिकारी आशा मेश्राम, क्रीडा अधिकारी मनोज पंधराम, जलसंधारण अधिकारी जगताप, पोलीस निरीक्षक मिलिंद तायडे इत्यादी अधिकाऱ्यांनी केसलवाडा पवार येथे भेटी दिल्या.